Amravati जिल्ह्यातल्या CHANDUR BAZAR तहसील अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत माधानच्या भोंगळ कारभारामुळे संपूर्ण जनतेचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. पावसाळ्यापूर्वी वारंवार सूचना देऊनसुद्धा ग्रामपंचायतीला जाग आलेली नाही. माधान ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या पिण्याच्या टाकीजवळील घाणीचे साम्राज्य झाले असून गावामध्ये येत असलेल्या दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये घाण होऊन गावातील नागरिक व लहान मुलांचे आरोग्य चिंताजनक होत आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायत काळजी घेत नसल्याने मेळघाटामधील प्रसंग माधान गावात होतो की काय असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. गावामध्ये रोड, खताचे ढिगारे, नाल्या साफ नसणे, पाण्याची टाकी स्वच्छ नसणे, ग्रामपंचायत जवळील कचरा वाढू देणे, गावामध्ये गढूळ पाणी येणे, त्यामुळे ग्रामपंचायत झोपेत आहे की काय असे सुद्धा सर्वसामान्यांना जाणीव होत आहे. झोप आहे की झोपेचे सोंग घेतल्या जात आहे, कदाचित कुठल्या कारणामुळे या बाबींकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप राजकुमार खंडारे, निलेश बोबडे, बाबूराव गोहत्रे, संतोष ढोक, सतीश हिवे, अंकुश पाटील यांनी केला आहे. या सर्व बाबींची जिल्हाधिकारी, तहसीलदार, आरोग्य अधिकारी व सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन जीवितहानी टाळावी, नाहीतर होणाऱ्या जीवितहानीला प्रशासन जबाबदार राहील असे मत गावातील नागरिकांनी मांडलेले आहे.
माधान येथे ग्रामपंचायतमध्ये हा जो भोंगळ कारभार चालू आहे आणि हे पाण्याचा प्रश्न आहे, हे जे गढूळ पाणी आहे याच्यामध्ये शेवाळ आहे, अजूनसुद्धा ग्रामपंचायत त्याच्यावर लक्ष नाही आहे.
मच्छर आहे.
आणि हे मुलं आहे, लहान लहान मुलं आहे, बाकी व्यतिरिक्त आहे आणि याची आम्ही वारंवार तक्रार करून त्यांनी दखल दिलेली नाही आहे.
यांच्या आरोग्याला हानी.
आणि याच्यामध्ये मेळघाटसारखं जर कार्यक्रम झाला किंवा अशी घटना घडली तर याला जबाबदार कोण हे तुम्ही आम्हाला सांगा.
Suyog Gorle, Vidarbha news, Chandur Bazar.